आज आपण यू काँग्रेसच्या वतीने जे निवेदन उपविभागीय अधिकारी काड यांना सादर केले आहे त्या निवेदनाना काय लेख तो नमूद केलेला आज दिनांक तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आज मोदी सरकारच्या हुकुमशाही व सुरबुद्धीने विरोधी पक्षावर कारवाई करण्यात येणाऱ्या काँग्रेसच्या नेत्या श्रीमान माजी काँग्रेस अध्यक्ष सोनिया गांधी व राहुल गांधी त्यांच्या त्यांच्या राजकीय षड्यंत्र रचून व राजकीय सूड वृत्तीविरोधात ईडीच्या का कारवाया करण्यात आलेल्या आहेत हे हे कारवाया केवळ देशाचे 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 देशाचे, देशाचे महत्वाचे मुद्दे महागाई बेरोजगारी याच्यापासून लोकांचे ध्यान भटकिने त्याच्यापासून हे कारवाया करण्यात आलेले आहेत हे कारवाया राजकीय षडयंत्र आहे या कारवायापासून काँग्रेस पक्ष घाबरणार नाही त्या कारवायाला काँग्रेस पक्ष सडेतोड उत्तर देणार आहे हे प्रकरण सगळे खोटे आहे त्या प्रकरणात ईडीने कारवाई केली होती त्यात ईडीने कारवाई केली त्यात काही सापडले नाही माननीय राहुल गांधी यांची त्यांची जून दोन हजार बावीस मध्ये पाच दिवस चौकशी चालली होती ईडीने चौकशी केली होती त्यात पाच दिवसात त्यांना जवळपास अठ्ठेचाळीस तास प्रश्न विचारले होते त्या अठ्ठेचाळीस तासात ईडी अठ्ठेचाळीस तासात ईडीने त्यांना प्रश्न विचारले व हो, काही सापडले नाही आता आठ एप्रिल दोन हजार चोवीस पंचवीस रोजी काँग्रेसचे अहमदाबाद येथे गुजरात मध्ये अधिवेशन पार पडले त्या अधिवेशनात काँग्रेसने येणाऱ्या दोन हजार सत्तावीस मध्ये गुजरात कशी जिंकण्याचे आहे गुजरात मध्ये संघटन वाढ व पक्षात येणाऱ्या काळात महत्वाचे बदल घडतील व गुजरात मध्ये काँग्रेस आता नव जोमाने उभा टाकली आहे व येणाऱ्या काळात काँग्रेस गुजरातमध्ये सरकार बनवेल असे काँग्रेसचे माजी अध्यक्ष व लोकशाही लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी म्हटले होते आता गुजरातमध्ये काँग्रेस वाढत आहे याच्या भीतीपोटी ईडीने जुने प्रकरण काढून या प्रकरणात सगळे खोटे नाटे आरोप करून राहुल गांधी सोनिया गांधी व प्रियंका गांधीवर यांच्या यांच्यावर खोटे आरोप करून ध्यान भटकवण्यासाठी हे षडयंत्र रचलेलं आहे व खोटे खोटे नाटे खोटे नाटे या, खोटे नाट्य आरोप करून हे षड्यंत्र रचलेलं आहे याच्यात काही नाही याचा याचाच निषेध म्हणून आम्ही माननीय तहसीलदार साहेब व उपजिल्हाधिकारी कार्यालय कंदार यांना इथे निवेदन दिलेले आहे त्यानंतर आपली युवक काँग्रेसची नेमकी भूमिका काय राहणार आमची भूमिका हीच आहे की, का ही की जनतेचे जे सामान्य प्रश्न आहेत आज महागाई बेरोजगारी आज अमेरिकेने आपल्या दोन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी अमेरिकेने सव्वीस टक्के टॅक्स लावलेला आहे आज भारतावर एवढ्या प्रकारे टॅक्स लावल्याने याचे उत्तर भारत सरकारने देण्याचे सोडून याच्यापासून धा ध्यान भटकवण्यासाठी हे इतर मुद्दे काढलेले आहेत आज सो, सोन्याचे भाव एक लाखावर गेलेले आहे ला पे पेट्रोल डिझेल न महाग झालेला आहे गॅस सिलेंडरचे पन्नास रुपयानं रेट वाढलेले आहेत हे प्रश्न जनतेच्या मूळ अडचणी सोडून डायवर्ट करण्यासाठी हे मुद्दे आहेत काँग्रेस पक्षाचा मोदी सरकार उर्दाबाद नरेंद्र मोदी उर्दाबाद मोदी सरकारचा निषेध असो असो मोदी सरकारचा निषेध असो